नमस्कार मित्रांनो, समाज कल्याण विभागाअंतर्गत वेगवेगळ्या पदासाठी मित्रांनो भरती निघालेली होती. तर मित्रांनो या भरतीचे जे परीक्षेचे वेळापत्रक आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. तर ती माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर मित्रांनो ज्यांनी ज्यांनी या भरतीचा फॉर्म भरलेला आहे तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आपण संपूर्ण माहिती जी आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे की तुमचे हॉल तिकीट केव्हा येणार आहे ती पण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. त्यानंतर तुमच्या एक्झाम पॅटर्नमध्ये मित्रांनो कसा बदल झाला आहे, ओके, तर तो बदलसुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. मित्रांनो आपल्या चॅनलवर जर पहिल्यांदा आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, तुम्हाला असेच नवीन व्हिडिओज आपल्या चॅनलवरती भेटत असतात. तर मित्रांनो सगळ्यात आधी तुम्हाला ही वेबसाईट ओपन करायची आहे. ओके, तुम्हाला मी या वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ओके, तर त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही ही वेबसाईट ओपन करायची आहे. या वेबसाईटला तुम्हाला खाली स्क्रोल करायचं आहे. इथे तुम्हाला ऑप्शन दिला आहे, इथे खाली तुम्हाला व्हॉट्स न्यू असा ऑप्शन दिलेला आहे. ओके, तर याच्यामध्ये तुम्हाला category wise examination time table, okay, तर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला न्यू असं दिसेल. ओके, तर तुम्हाला या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे तुमच्यासमोर अशा पद्धतीने परीक्षेचं वेळापत्रक ओपन होईल. तर इथे तुम्ही बघू शकता तुम्हाला सर्व इथे पदांचे नाव दिलेले आहेत. आणि मित्रांनो तुमची जी एक्झाम आहे ती ऑनलाईन कम्प्युटर बेस्ड एक्झाम होणार आहे. आणि तुम्हाला इथे परीक्षेची तारीख दिलेली आहे, 4 तारखेपासून ते 19 तारखेपर्यंत तुमची एक्झाम होणार आहे. ओके, मार्च महिन्यामध्ये. तर 4 मार्चपासून ते 19 मार्चपर्यंत तुमची एक्झाम आहे, तर ती वेगवेगळ्या सत्रांमध्ये होणार आहे. ओके, म्हणजे वेगवेगळ्या शिफ्टमध्ये तुमची एक्झाम होणार आहे. तर इथे तुम्हाला शिफ्ट दिलेले आहेत, त्यानंतर पोस्ट नेम दिलेला आहे, पुढे तुम्हाला एक्झाम डेट दिलेला आहे. ओके, त्यानंतर तुम्हाला शिफ्ट टाईम दिलेला आहे. तर मित्रांनो ही जी संपूर्ण माहिती आहे, ओके, तुमची एक्झाम कोणत्या दिवशी आणि कोणत्या शिफ्टमध्ये असणार आहे तर ती तुम्हाला संपूर्ण माहिती तुमच्या हॉल तिकीटवरती जेव्हा तुमचे हॉल तिकीट येतील तेव्हा तुम्हाला ही सर्व माहिती भेटून जाईल. ओके, तर आतापर्यंत हे संपूर्ण तुम्हाला टाईम टेबल दिलेलं आहे. तर सगळ्यात तुमच्या मित्रांनो गृहपाल अधीक्षक महिला या पदासाठी एक्झाम होणार आहे 4 तारखेपासून ते 7 तारखेपर्यंत. ओके, तर इथे तुम्ही बघू शकता. त्यानंतर वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक 7 तारखेलाच होणार आहे ओके एक्झाम. ओके, त्यानंतर गृहपाल अधीक्षक सर्वसाधारण 10 तारखेपासून ते मित्रांनो 11 तारखेपर्यंत ही एक्झाम होणार आहे. तर हे टाईम टेबल तुम्ही इथे बघू शकता. तर मित्रांनो तुम्ही ज्या पदासाठी मित्रांनो अर्ज केला असेल, ओके, तर इथे तुम्हाला डेट लक्षात ठेवायची आहे तुमची एक्झाम कधी असणार आहे. ओके, तर पुढे बघू शकता मित्रांनो 12 तारखेला तुमची समाज कल्याण निरीक्षक, नंतर उच्च श्रेणी लघुलेखक, लघुटंक लेखक आणि निम्न श्रेणी लघुलेखक, तर ह्या 12 तारखेला एक्झाम होणार आहे. त्यानंतर समाज कल्याण निरीक्षक तुमची मित्रांनो 17 तारखेपासून ते 19 तारखेपर्यंत हे एक्झाम होणार आहे. ओके, तर इथे तुम्हाला सर्व शिफ्ट दिलेले आहेत, तर हे पॉईंट तुम्हाला लक्षात ठेवायचे मित्रांनो. त्यानंतर महत्त्वाचा पॉईंट बघा मित्रांनो, इथे तुम्हाला तुमच्या हॉल तिकीटबद्दल माहिती दिलेली आहे. तर मित्रांनो तुमचे जे हॉल तिकीट आहे ते तुम्हाला 25 तारखेपासून डाउनलोड करता येणार आहे. ओके, 25 फेब्रुवारी 2025 पासून तुम्हाला डाउनलोड करता येणार आहे. इथे तुम्हाला त्यांची ऑफिशियल वेबसाईट दिलेली आहे. ओके, तर इथे तुम्हाला लिंक जी आहे ती भेटून जाईल हॉल तिकीट डाउनलोड करण्यासाठी. ओके, तर हा पॉईंट लक्षात ठेवा. त्यानंतर महत्त्वाचा पॉईंट बघा मित्रांनो, 5 नंबरचा पॉईंट तुम्हाला इथे खूप महत्त्वाचा पॉईंट आहे. ओके, तुमचा जो मित्रांनो एक्झाम पॅटर्न आहे तर ते एक्झाम पॅटर्नमध्ये तुमचा काय बदल झालेला आहे, तर तो जो बदल झालेला आहे, ओके, त्याच्याबद्दल तुम्हाला माहिती दिलेली आहे.
तर इथे तुम्हाला मित्रांनो सांगितलं आहे की ऑनलाईन परीक्षेतील गैरप्रकार रोखण्यासाठी तुम्हाला प्रश्नसंच जो आहे तो 4 गटांमध्ये विभागण्यात येणार आहे. नंतर परीक्षांमधील मित्रांनो प्रश्नपत्रिका अनेक कालबद्ध गटांमध्ये विभागल्या जातील. उदाहरणार्थ परीक्षेत प्रश्नपत्रिका 4 कालबद्ध विभाग ABCD असल्यास प्रत्येक विभागात 25 प्रश्न असतील आणि 30 मिनिटे वेळ दिला जाईल. ओके, तर मित्रांनो तुमची जी एक्झाम आहे, ओके, तर ती एक्झाम तुम्हाला 4 ग्रुपमध्ये द्यायची आहे. ओके, तुम्ही जेव्हा मित्रांनो एक्झाम देणार आहात तर तुमच्यासमोर मित्रांनो तुम्हाला 4 ग्रुप दिसतील. तर एका ग्रुपमध्ये मित्रांनो 25 प्रश्न असतील आणि एका ग्रुपसाठी तुम्हाला 30 मिनिटं वेळ दिला जाणार आहे. ओके, तर हा पॉईंट लक्षात ठेवा. ज्यावेळेस तुमचा मित्रांनो एक ग्रुप स्टार्ट होईल, ओके, तुमचा जेव्हा एक्झाम स्टार्ट होणार आहे तर तुमचा एक ग्रुप स्टार्ट होईल. तर एक ग्रुपमध्ये तुम्हाला 25 प्रश्न असतील आणि तुम्हाला ते 25 प्रश्न 30 मिनिटांमध्ये सॉल्व्ह करायचे आहेत. ओके, तर हा पॉईंट लक्षात ठेवा. 30 मिनिटं झाल्यानंतर तुमचा बी ग्रुप जो आहे तो तुमचा ॲक्टिव्ह होऊन जाईल आणि ए ग्रुप जो आहे तो क्लोज होऊन जाईल. ओके, तर तुम्हाला ए ग्रुपमध्ये प्रश्न 30 मिनिटात सॉल्व्ह करायचे आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला ए ग्रुपमध्ये प्रश्न सॉल्व्ह करता येणार नाहीत. तर हा पॉईंट लक्षात ठेवा. आणि जेव्हा मित्रांनो ए ग्रुप स्टार्ट होईल, ओके, तर तुम्हाला बी आणि सी, बी सी डी या ग्रुपमध्ये प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करता येणार नाहीत. ओके, तर 30 मिनिटांमध्ये तुम्हाला एकाच ग्रुपमधले प्रश्न आहेत जे तुम्हाला सॉल्व्ह करता येतील. तर हा पॉईंट लक्षात ठेवा. आणि या परीक्षेसंदर्भात मित्रांनो जी मॉक टेस्ट लिंक आहे, ओके, तर ती मॉक टेस्ट लिंक तुम्हाला या त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवरतीच तुम्हाला भेटून जाईल. ओके, तर ते तुम्हाला बघून घ्यायचे आहे. इथे तुम्हाला पूर्ण पॅटर्न दिलेला आहे मित्रांनो. ओके, तर हा पॅटर्न तुम्हाला बघून घ्यायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता मित्रांनो group A, group B, group C आणि ग्रुप डी असे तुम्हाला 4 ग्रुप असणार आहेत आणि एका ग्रुपमध्ये तुम्हाला 25 प्रश्न असणार आहेत. ओके, तर हा पॉईंट लक्षात ठेवा. मराठी, इंग्लिश आणि जनरल नॉलेजचे तुम्हाला 6-6 प्रश्न असणार आहेत. त्यानंतर मॅथचे तुम्हाला 7 प्रश्न असतील. ओके, एक ग्रुपमध्ये. तर हे सर्व ग्रुप तुम्हाला इथे बघून घ्यायचे आहेत. तुम्हाला पहिला जो ग्रुप आहे तो तुम्हाला 30 मिनिटांमध्ये सॉल्व्ह करायचा आहे, पुढचा ग्रुप तुम्हाला 30 मिनिटात सॉल्व्ह करायचा आहे. असे तुम्हाला 120 मिनिटं दिले जातील. ओके, तर हा पॉईंट लक्षात ठेवा. त्यानंतर पुढचा महत्त्वाचा पॉईंट बघा मित्रांनो, इथे 10 नंबरचा पॉईंट दिलेला आहे. मित्रांनो तुम्हाला हॉल तिकीट डाउनलोड करण्यासंदर्भात जर तुम्हाला काही प्रॉब्लेम आला, ओके, जर तुम्हाला काही टेक्निकल प्रॉब्लेम आला तर तुम्हाला इथे मोबाईल नंबर दिलेला आहे, या नंबरवरती तुम्हाला संपर्क करायचा आहे आणि त्यांना तुमचा जो प्रॉब्लेम आहे तो तुम्हाला सांगायचा आहे. ओके, जर तुम्हाला काही प्रॉब्लेम आला तर हॉल तिकीट डाउनलोड करण्यासाठी. तर मित्रांनो अशा पद्धतीने आपण ही संपूर्ण माहिती जी आहे ती या व्हिडिओमध्ये बघितली आहे. तर ज्यांनी ज्यांनी मित्रांनो या परीक्षेचा फॉर्म भरलेला आहे तर त्यांच्यासाठी महत्त्वाची माहिती होती. आहे तुम्हाला सर्व माहिती व्यवस्थित समजली असेल. तुम्ही ही माहिती एकदा नीट चेक करून घ्या, ओके, या PDFमध्ये. तर मित्रांनो अशा पद्धतीने आपण ही संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघितली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. तुम्हाला असेच व्हिडिओज आपल्या चॅनलवरती भेटत असतात. तर चला मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.